वाला हा तुम्हाला येईल पाचशे रुपयाला.
अच्छा.
बँगल्स वगैरे ठेवायसाठी.
ओके.
त्यानंतर तुम्हाला असे Blouse cover भेटतील अडीचशे रुपयाला कपड्यामध्ये.
ओके.
मार्केटला साईज छोटी भेटते, पण हे ते आपल्यापाशी मोठी साईज भेटेल तुम्हाला.
हां. ओके.
हे फ्रीजचे हँडल कवर्स आहेत.
अच्छा, काय प्राइस आहे त्याची?
फ्रीज हँडल कवर घेतले दोनशे रुपयाला जोडी असते. हे तुम्ही यूज करा, त्याच्यानंतर मला बोलू शकता.
ओके, किती मोठी आहे तुम्ही बघू शकता. फक्त साडेतीनशे रुपयाला आहे आणि त्याच्या ऑर्डर करू शकता.
हे असे आता आपल्यापाशी इयरिंग्स ठेवायसाठी हे बनवलेले आहे.
ओके.
त्यासाठी नेकलेससाठी तुम्हाला वेगळं बनवलेलं आहे.
अच्छा, म्हणजे ह्याच्यात एका ह्याच्यामध्ये नेकलेस आणि कॉमन ह्याच्यात काहीही ठेवू शकतो, बांगडी वगैरे काही, डायमंडच्या बांगड्या.
नेकलेस हे याच्यात तुम्ही काही ठेवू शकता, काही काही आधार कार्ड वगैरे पण बसतं याच्यात.
ओके, हा, खूपच सुंदर आहे.
फ्रूट वगैरे ठेवायचं, फ्रूट वगैरे खराब होत नाहीत.
हा, खराब होत नाही. फ्रीजवर वगैरे फ्रुट्स घालून ठेवले त्याच्यावर अक्षरशः.
हा,
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो आयोजित श्री सखी एक्झिबिशन आहे दोन हजार पंचवीस, सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत, सत्तावीस जुलै ते तीन ऑगस्ट पर्यंत हे एक्झिबिशन आहे. त्या एक्झिबिशन मध्ये मला पल्लवी कवर्स करून एक स्टॉल लागलेला आहे. Stall number A sixty two करून आहे आणि तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथे येऊन शॉपिंग करा. तर आपल्याला इथे व्हरायटीज ऑफ कव्हर बघायला मिळणार आहे. ज्वेलरी कव्हर, त्याच्यानंतर साड्यांसाठी, शर्टसाठी, पॅन्टसाठी आणि भरपूर काही, टेबल मॅट, फ्रीज मॅट, त्याच्यानंतर fridge cover, washing machine cover, खूप काही. तर चला व्हिडिओला सुरू करूया. काय काय बघायला मिळते त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. हॅलो दादा,
नमस्कार, माझं नाव कृष्णा शिंदे. आपल्या नवी मुंबई ऐरोलीमध्ये आपलं शॉप आहे. शॉप नाही, घरातून करतोय मी. तर त्याच्यासाठी आपले साडी कवर आहेत आपल्यापाशी, त्याच्यानंतर डोअर मॅट्स आहेत, पाणी ॲब्झॉर्ब वाले. जेवढे आपल्या पायाला पाणी असेल तेवढं पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतं, स्लिप नाही होत, बॅकसाईडला पाणी येत नाही. त्यानंतर आपल्यापाशी Jewellery box आहेत असे, ज्वेलरी वगैरे ठेवायला, नेकलेस वगैरे ठेवायसाठी.
याची काय प्राइस आहे दादा?
हा साडेसातशे रुपयाला आहे.
ओके.
अशामध्ये घेतलं तर हा सहाशे रुपयाला येईल तुम्हाला.
अच्छा, ह्याच्यात काळं वगैरे पडत नाही ना ज्वेलरी, जे आपण आर्टिफिशियल असेल?
नाही नाही, काहीच नाही, याच्यात काहीच होत नाही. त्याच्यानंतर बेंगल्स वगैरे ठेवायला हा तुम्हाला येईल पाचशे रुपयाला, बेंगल्स वगैरे ठेवायसाठी.
अच्छा. ओके.
त्यानंतर तुम्हाला असे Blouse cover भेटतील अडीचशे रुपयाला कपड्यामध्ये.
ओके.
Washing Machine cover पाहिजे तर Washingmachine cover पण आहे. कंपनी वाईज कवर येतील तुम्हाला.
ओके.
ज्या कंपनीचा कवर असेल त्या त्याच कंपनीला बसणार, ते पण तुम्हाला भेटेल.
अच्छा. ओके.
त्यानंतर असे सोफा कवर पण आहेत आपल्यापाशी नवीन व्हेरायटी.
ओके.
मार्केटला साईज छोटी भेटते, पण हे ते आपल्यापाशी मोठी साईज भेटेल तुम्हाला.
हां. ओके. याची काय प्राइस आहे?
हा साडेतीन हजारला पूर्ण सेट येईल असा,
अच्छा. ओके.
जसा पाहिजे तसा भेटेल त्यांना.
अच्छा, आपण आपल्या सोफ्याचं माप देऊन सांगितलं तरी आणि ऑनलाईन तुम्ही पाठवता ना?
सगळं सगळं कसं पाहिजे तसं ऑनलाईन पण पाठवतो आपण.
पाठवतो. अच्छा, ते काय आहे दादा वरती येते?
कुठला हा शर्ट कवर आहे, हा डायनिंग टेबल टीपॉय वगैरे सेंटरसाठी आहे.
अच्छा.
आता गणपतीसाठी सुद्धा तुम्हाला टेबलावर वगैरे टाकायला डेकोरेशनसाठी मस्त आहे ते.
ओके. मस्त आहे. आणि ते काय वरती जे हाय- लावलंय ते?
हे फ्रीजचे हँडल कवर्स आहेत.
अच्छा, काय प्राइस आहे त्याची?
फ्रीज हँडल कवर घेतले दोनशे रुपयाला जोडी असते, पेर असतो.
अच्छा. ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला ओव्हनचं कव्हर आहे, डायनिंग टेबलचं कव्हर आहे, फ्रीजचा टॉप कव्हर आहे.
अच्छा, हे तेच आहे का तुम्ही जे सांगितलं आता ते?
हा, हे रनर्स.
ओके, ह्याची काय प्राइस आहे?
हा सहाशे रुपये मीटर असतो.
सहाशे रुपये मीटर आहे. Okay, nice.
त्याच्यानंतर तुम्हाला टेबल मॅट्स वगैरे पाहिजे असले, टेबल मॅट्स पण आहेत आपल्यापाशी. असे भरपूर व्हेरायटी आहेत, कलर डिझाईन्स भरपूर आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, ह्याची काय प्राइस आहे?
हे अडीचशे रुपयाला फक्त, सहा पीस असतात एकामध्ये.
ओके. अच्छा, आणि हे काय आहे? वॉश, हे वॉश बॅग.
ह्याच्यात तुम्ही काही ठेवू शकता, म्हणजे कॅरीसाठी, हा ट्रॅव्हलिंगसाठी ब्रश वगैरे काही ठेवू शकता तुम्ही, त्यासाठी हे पण आहे.
ओके, ट्रॅव्हलिंग, हा ट्रॅव्हलिंग साठी आपण टूथब्रश वगैरे, फेस वॉश वगैरे. ओके, वॉश बॅग. ओके, हे काय साडी कवर आहेत का?
हे साडी कवर आहे, याच्यात मिनिमम वीस साड्या बसतात. वर्कवाल्या जर असल्या तर बारा बसतील, सिम्पल जर असल्या तर वीस बसतील.
हा, अच्छा,
आणि क्वालिटी चांगली आहे, कपडा हेवी आहे,
ओके, अच्छा, वॉरंटी गॅरंटी येते दादा काय?
तरी तुम्ही यूज करा, त्याच्यानंतर मला बोलू शकता.
ओके, किती मोठी आहे तुम्ही बघू शकता, फक्त साडेतीनशे रुपयाला आहे. आणि त्याची चैनीची क्वालिटी वगैरे अगदीच प्रॉपर आहे आणि छान असं बांधणीचं लुक त्यांनी दिलेला आहे, तुम्ही बघू शकता.
मेन चीज काय आहे, चैनच खराब होते लोकांका, ही चैन एकदम आम्ही व्यवस्थित दिलेली आहे, स्वतः बनवतोय म्हणून
आणि हो, चैनच, चैनी, हो, चैनीचाच इश्यू होतो. चायनीज म्हणजे मी जे घेतलेत ना ते ऑलमोस्ट सगळे चायनीज गेले आहेत.
म्हणून मी पूर्ण गॅरंटी देऊन देतो, असंच नाही देत.
हम्म, आणि इथून तुम्हाला साड्या दिसणार पण आहेत, जेणेकरून तुम्हाला टेन्शन नाही कोणती साडी कशात ठेवली आहे, इथे साड्या दिसत आहेत, त्यामुळे प्रत्येक पाऊच खोलायची गरज नाहीये.
हा, आता हा सुद्धा साडी बॉक्सच आहे, हा फोल्डेबल आहे, म्हणजे जेव्हा आपल्याला यूज करायचा नाही करायचा त्या टायमाला
ओके, अच्छा, हा,
हा तुम्ही खालून तुम्ही काढू शकता, वरून तुम्ही ठेवू शकता
ओके, ठेवू शकता, म्हणजे घडी विस्कटणार नाही.
नाही. आणि याच्या आतमध्ये स्टीलचा रॉड आहे, तो खराब होत नाही.
बरोबर. ओके,
ज्या टायमाला आपल्याला नाही यूज करायचं त्या टायमाला फोल्ड करून ठेवा, अशी फोल्डिंग होणार.
हा, ओके, याची काय प्राइस आहे?
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपयाला. आणि याच्यात कलर वगैरे अवेलेबल आहेत?
भरपूर भेटतील. याच्या साईज असतात तीन.
अच्छा
हे आता मी तुम्हाला दाखवली चोवीस लिटरवाली, त्याच्यानंतर फोर्टी फोर लिटर येते आणि सिक्स्टी सिक्स लिटर येते.
अच्छा
साईजेस भरपूर आहेत आपल्यापाशी, साईजच्या हिशोबाने रेट असतात.
अच्छा, हे पण साडी कव्हरच आहे का?
साडी कव्हरच आहे, ते सात इंच आहे, हा मोठा आहे फक्त, ते छोटा ते अडीचशे रुपये
ओके, हे छोट्यामध्ये. ह्याची काय प्राइस आहे मग? अडीचशे रुपयाला हे आहे. याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता साडी दिसणार आहे तुम्हाला कोणती पॅकेटमध्ये कोणती ठेवलेली आहे, हे बघा. सो एखाद्याला रुखवतीसाठी वगैरे किंवा घरी केळवणासाठी बोलवताय तर त्याच्यासाठीही खूप छान ऑप्शन आहे. साड्या वगैरे सगळ्याच देतात, पण साडी बॉक्स कोण देत नाही, म्हणजे साडी ठेवण्यासाठी ऑर्गनायझर कोण देत नाही.
सिंगल
सो जर तुम्ही नवीन नवरीला काही छोटंसं गिफ्ट तुम्हाला केळवणासाठी येते तर ह्याच्यातले तीन पीस दोन पीस असं तुम्ही ऑर्डर करू शकता.
घेऊ शकता.
आणि दादा म्हणतात की ते घरपोच तुम्हाला पोहोचवणार आहेत, त्यामुळे तुम्हाला तेही टेन्शन नाही आहे. तुम्ही प्रिंट डिझाईन सिलेक्ट करून तुम्ही दादांना ऑर्डर करू शकता.
हे असे आता आपल्यापाशी इयरिंग्स ठेवायसाठी हे बनवलेले आहे, त्यासाठी नेकलेससाठी तुम्हाला वेगळं बनवलेलं आहे, नेकलेस आणि इयरिंग्ससाठी वेगळं बनवलेलं आहे, कारण की हे आयटम आता रक्षाबंधनसाठी आणि दिवाळीसाठी याच्यासाठीच बनवलेलं आहे स्पेशली स्पेशली.
ओके, अच्छा, म्हणजे ह्याच्यात एका ह्याच्यामध्ये नेकलेस आणि आणि ओके, वेगळं वेगळं आहे. ओके, हा, म्हणजे भाऊ गिफ्ट द्यायला भावाला परफेक्ट आहे. अच्छा, ह्याचे किती पाउचेस आहेत हे एकूण?
हे एक दोन तीन चार नऊ पाउचेस आहेत, नऊ पाउचेस आहेत,
नऊ पाउचेस आहेत. त्याच्यानंतर हे पण आहेत, तुम्ही बघू शकता पाच सहा तरी ह्याच्यामध्ये हे पाउचेस असतील. त्याच्यानंतर इथे पण आहे चैन आहे, जेणेकरून इथेही तुम्ही तुमची ज्वेलरी किंवा बांगडी वगैरे ठेवू शकता.
काही ठेवू शकता. त्याच्यानंतर फक्त जर स्पेशली तुम्हाला हेच ठेवायचं असलं नेकलेस नेकलेस तर नेकलेससाठी स्पेशली आहेत, त्याच्यात पाच असं याचे चार येतात.
ज्वेलरी ठेवायची असेल. अच्छा, ओके. जे हेवी नेकलेस वगैरे जे यूज करतात आणि त्यांना छान असे ऑर्गनायझर हवे, जे काळं पडणार नाही नेकलेस तुमचं, डायमंड वगैरे प्रॉपर राहतील.
याच्यात कॉमन तुम्हाला कॉमन आहे, म्हणजे हे याच्यात तुम्ही काही ठेवू शकता, काही काही आधार कार्ड वगैरे पण बसतं याच्यात.
काय कॉमन ह्याच्यात काहीही ठेवू शकतो, बांगडी वगैरे काही, डायमंडच्या बांगड्या. ओके, हा हा, ते पण कॉमन बनवलंय.
हे कॉमन बनवलेलं आहे.
ओके, अजून काय आपल्याकडे असं युनिक बघायला मिळणार आहे दादा? ते काय आहे ते?
कुठलं हे वाला हे सेम दाखवलं ना मी आता तुम्हाला.
हा हा, सेम आहे का तो पॅटर्न? Okay okay
त्याच्यानंतर हे आता Fruit basket आहेत नवीन, अशा फ्रूट वगैरे ठेवायसाठी.
ओके. याची काय प्राइस आहे?
हे अडीचशे रुपयाला आहे.
खूपच सुंदर आहे.
फ्रूट वगैरे ठेवायसाठी, फ्रूट वगैरे खराब होत नाहीत.
हा, खराब होत नाही. फ्रीजवर वगैरे फ्रुट्स घालून ठेवले, त्याच्यावर अक्षरशः केळ्यांवर वगैरे केमरा बसतात, माशा बसतात, तर हे छान सेफ ऑप्शन आहे.
हा, अशा आपल्याला कुशन कव्हर पण भेटतील एवढे चांगले चांगले.
ओके, छोटे कुशन कव्हर आहेत का हे?
टेबल कव्हर छोटे सोळा बाय सोळा साईज जी पाहिजे ती साईज भेटेल त्यांना.
ओके, याची काय प्राइस आहे छोट्याची?
छोटे घेतले सहाशे रुपयाला सहा पाच पीस येतात.
सहाशेला पाच पीस येतात. तुम्ही बघू शकता किती क्यूट आहेत. घरातले जर अगदीच तुमचे पीस असतील.
किती खुर्च्यांचा आहे? चार सहा. हा, बाकी कुठले कलर बनवत
तो ग्रे कलर दाखव बरं. अरे छान ट्रान्सपरंट कलर येतो ना.
नाही बनवत ते आम्ही, कारण की हे कसं सॉफ्ट मटेरियल आहे का की मी तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला मला काय नाही, याच्यात प्रिंटेड जर दिला ना तर कडक होऊन फाटून जातं ते.
हा,
हे ऑप्शन तुम्हालाही माहिती आहे, त्यासाठी आम्ही देतच नाही ते. मला कस्टमर बनवायचे आहेत, मला कस्टमर कसं आहे, या प्लास्टिकला तुम्ही स्वतः वाटलं तर असं ताणून बघा फक्त बस, काहीच होणार नाही, एवढी गॅरंटी आहे आपली.
नको रे बाबा, हाच बरा वाटतो ना मग. हं.
ग्लास टेबलसाठी तोच चांगला आहे.
मला काहीतरी कमी कर ना.
साडेचारशे चारशे द्या बस. हे आपल्या म्हणजे फ्रीजचा टॉप कव्हर आहे, हा तीनशे रुपयाला आहे.
ओके,
कॉटन अँड प्लास्टिक दोन्ही मिक्स आहे. एक washable, machine wash hand wash आहे.
हे वॉशेबल आहे दादा? ओके,
त्यानंतर कपड्यामध्ये घेतला आपण हा साडेतीनशे रुपयाला आहे. आणि वेगळा कपडा घेतला हा साडेसहाशे रुपयाला एकदम महाग कपडा आहे.
अच्छा,
त्यासाठी कपड्यामध्ये पण वेगवेगळे पॅटर्न आहेत.
ओके,
आता तुम्हाला मार्केटला वगैरे भेटतात हे दीडशे रुपयाला शंभर रुपयाला देतात, पण याच्या आतमध्ये पंच असतो, तो खराब होतो.
अच्छा,
ते आम्हाला ऐकायचं ना, फक्त मी डेमोसाठी ठेवलेलं आहे.
ओके, मस्त. नाईस. अजून काय बघायला मिळेल आपल्याकडे?
त्याच्यानंतर तुम्हाला शर्ट कव्हर वगैरे, जेंट्स लोक बोलतात शर्ट कव्हर आणि आमच्यासाठी काय बनवत नाही, तर तुमच्यासाठी शर्ट कव्हर आहे, हे पॅन्ट कव्हर सुद्धा आहे.
हा, ओके, अच्छा, ह्याची काय प्राइस आहे?
हे साडेतीनशेला एक आहे, जोडी जर घेतली सहाशेला पडते तुम्हाला.
अच्छा, ओके. आणि हे सेम सहाशे.
जोडी घेतली सहाशे, सेट पूर्ण बारा शर्ट बसतात, जीन्स असल्यास सहा बसतील आणि सिंपल असल्यास बारा बसतील बॉक्सेसमध्ये.
ओके, सेट म्हणजे. ओके, अच्छा, बारा वाजता.
बघू शकता, इथे बॅक साईडला पण दादाने लावलेले. दादा, ते काय रनिंग टेबल तेच आहे का?
हे ना, हे हे टेबल सेंटर मॅट आहे.
टेबल रनरच आहे का? ओके.
आता तुम्हाला गणपतीमध्ये सेंटरला ठेवायचं आहे किंवा तुम्हाला आता गणपतीमध्ये पाट्यावर ठेवायचं आहे तर त्यासाठी एकदम चांगलं आहे, युनिक आहे.
हा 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 ओके, याची काय प्राइस आहे?
हा साडेचारशे रुपयाला फक्त.
अच्छा, मस्त. कॉटनचा आहे, वॉशेबल आहे?
Cotton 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 pure cotton की येत नाही, पण मार्केटला इथं ज्युसर कव्हर वगैरे सगळं भेटतं.
washable. हा,
राऊंड मिक्सर कव्हर सुद्धा भेटेल माझ्यापाशी, एल शेप पण भेटेल.
ओके, मिक्सर कव्हर पण मिळणार का?
एल शेपचं, हा एल शेपचा वेगळा असतो. आणि काही तुम्हाला ऑर्डर जरी असली तरी आम्ही बनवून देतो.
अच्छा, हा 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 ओके, ऑर्डर मध्ये पण होणार का?
ऑर्डरनी जरी, हा ऑर्डर जरी असली एक्वागार्डचं कव्हर वगैरे, त्याच्यानंतर गिरणीचं कव्हर जास्त करून भेटत नाही.
अच्छा,
गिरणी कव्हर सुद्धा माझ्यापाशी अवेलेबल आहे आता सध्याला आहे, दाखव.
ओके. आता इथे आहे आहे मला दाखव ना कसं होतं. ती मशीन घ्यायची म्हणजे त्याचं मेंटेनन्स असलंच करायलाच पाहिजे.
मेंटेनन्स पाहिजे. हा, ते आता आटा चक्की, आपल्या घरी आटा चक्की काय करतात आता सगळं बंद झालेलं आहे, तर आटा चक्कीच घेऊन बसले, तर आटा चक्कीसाठी पण चांगलं आहे.
हा, ओके, तुम्ही बघू शकता, जर कोणाला तुमच्या घरात गिफ्ट करायचं असेल तरीही हा एक चांगला ऑप्शन आहे. ओके,
हे समोरून तुम्हाला आटा चक्कीसाठी जीप दिलेली आहे आम्ही, जीप ओपन करून फक्त चालू करायची, तुम्हाला बाकी काहीच नाही.
अच्छा, याची याची काय प्राइस आहे?
हा साडेपाचशे रुपयाला
साडेपाचशे रुपयाला फक्त. हे वॉशेबल आहे दादा?
वॉशेबल पूर्ण नाही हो, Washingmachine मध्ये नाही टाका, फक्त सर्फावर टाका, पूर्ण वॉश होऊन जातं, याला काहीच करायची जरूरत नाही.
Washingmachine होऊ शकतं? मशीन वॉश होऊन. ओके, अच्छा, थोडस पेपर साईड का?
बाकी अजून तुम्ही डो डोर मॅट पण बघितले, कलर्स किती आहेत आपल्यापाशी, भरपूर कलर्स आहे डोर मॅटमध्ये.
हो हो, डोअर मॅट्स आहे. हा, ओके.
कितीही पाणी असू द्या तेवढं पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतं.
हे कसे आहेत?
हे पाचशेला तीन आहेत, पाचशेला तीन.
पाचशेला तीन. तुम्ही प्रिंट बघू शकता, किती छान युनिक प्रिंट आहे. हा पण मस्त आहे,
भरपूर प्रिंट भेटतील तुम्हाला. बटरफ्लाय पण चांगले आहे, भरपूर आहेत प्रिंट.
हा पण छान आहे. हम्म
जेवढे तुम्ही बघसाल तेवढे तुम्ही हैराण होल.
हम्म छान आहे, युनिक आहे.
त्याच्यामध्ये मग तुम्हाला टेबल मॅट्स पाहिजे असले, ह्याच मटेरियलमध्ये टेबल मॅट सुद्धा आलेत माझ्यापाशी आता, स्लिप नाही होणार.
ओके
हे तुम्हाला पंधराशे रुपयाला पडतात, सहा पीसचा set.
ओके, सहा पीसचा सेट खूप छान आहे ते पण. आणि हे वॉश करू शकतो?
Washable, machine wash, hand wash आहे, त्याचं काहीच नाही.
ओके,
त्याच्यानंतर तुम्ही फ्रीजच्या आतमध्ये, किचनच्या ट्रॉलीमध्ये, ड्रॉवरमध्ये, त्याच्यामध्ये आता आपण काय करतो, आपण पेपरवर टाकतो, तर पेपरच्या ठिकाणी हे टाका.
हा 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 ह्याची काय प्राइस आहे?
हे दोनशे रुपयाला रोल येतो, सव्वा मीटरचा, मेड इन इंडिया ना, मेड इन China नाही.
हा का? Okay okay, made in. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. हे एक्झिबिशन सत्तावीस जुलै ते तीन ऑगस्ट पर्यंत आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत पल्लवी कव्हर करून आहे. आणि तुमचं स्टॉल नंबर किती आहे दादा?
हे सिक्स्टी टू.
S A sixty two करून त्यांचा स्टॉल नंबर आहे.
A sixty two
आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर विचारला. तुमचा contact number?
Nine zero eight two five three six zero one five.
हां, Okay.
त्याच्यानंतर आणखी एक नंबर आहे eight zero eight zero one two one two nine four.
Okay, आणि तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता.
ऑनलाईन वगैरे सगळं भेटेल. हां,
सो thank you दादा.
Welcome.